नमस्कार. माझे शिक्षण चालू असतानाच माझे बाबा, माझे कारंजी, माझे रत्न मला सोडून गेले, स्वर्गवासी झाले. माझे बाबा खूप चांगल्या मनाचे होते. त्यांचे विचार उच्च होते, सुंदर होते. ते सर्वांची मदत करत असत, सर्वांना चांगला मार्ग दाखवत असत, सर्वांना मार्गदर्शन करत असत. त्यांना खूप ज्ञान होते. ते कष्टाळू होते, मेहनती होते. त्यांच्यात अपार प्रामाणिकता होती, अपार माणुसकी होती, नम्र होते, विनम्र होते, दयाळू होते, मायाळू होते. त्यांचा स्वभाव खूप चांगला होता. ते सर्वांबद्दल चांगला विचार करत होते. असे माझे बाबा मला सोडून गेले. अशा माझ्या बाबावर माझे गाणं आहे, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, काय करू काही सुधरेना, हिरा माझा गेला आता अश्रूही थांबेना, हिरा माझा गेला आता अश्रूही थांबेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना आता मला करमेना. आठवण येती या, स्वप्न पडती या मला माझ्या बाबांची, आठवण येती या, स्वप्न पडती या मला माझ्या बाबांची, अश्रू गळती या, अश्रू गळती या माझ्या नयनांची, झोप येईना दुःख आवरेना, झोप येईना दुःख आवरेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना आता मला करमेना. मी व्हावे शिक्षक इच्छा होती बाबांची, मी व्हावे शिक्षक इच्छा होती बाबांची, इच्छा पूर्ण झाली पण भेट नाही झाली माझ्या बाबांची. कसं झालं मला काही कळेना, कसं झालं मला काही कळेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना आता मला करमेना. किती कष्ट केले माझ्या बाबांनी, पर्वा केली नाही स्वतःची, किती कष्ट केले माझ्या बाबांनी, पर्वा केली नाही स्वतःची, खडतर परिश्रम करून ज्योत पेटवली ज्ञानाची, काटे टोचती या, काटे टोचती या त्यांच्या विहिराची, मार्ग सुचेना कोणतीही वाट सापडेना, मार्ग सुचेना कोणतीही वाट सापडेना, जीव माझा लागेना आता मला करमेना, जीव माझा लागेना, आता मला करमेना. कधी नाही केली त्यांनी हाव अशा कशाची, गाडी चालवली त्यांनी सत्याची. कधी नाही केली त्यांनी हाव अशा कशाची, गाडी चालवली त्यांनी सत्याची. हाव होती त्यांना प्रामाणिकतेची. मनातून जाईना जगूही वाटेना, मनातून जाईना जगूही वाटेना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. प्रेमाची ज्योत फुलवून, भरभराटीची वात पेटवून, प्रेमाची ज्योत फुलवून, भरभराटीची वात पेटवून, ज्ञानाची अनुभवाची चावी देऊन, ज्योत इजवली त्यांनी स्वतःची. देवा तू माझ्या मनाला थोडं समजव ना, देवा तू माझ्या मनाला थोडं समजव ना. मन काही शांत होईना, मन काही शांत होईना, मन काही शांत होईना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. काय करू काही सुधरेना. हिरा माझा गेला, आता अश्रूही थांबेना. हिरा माझा गेला, आता अश्रूही थांबेना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. जीव माझा लागेना, आता मला करमेना. अशा प्रकारे गाणं होतं.